महाड तालुक्यामध्ये बैलपोळा सण उत्साहात साजरा. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. आज सर्वत्र दर्शपिठोरी अमावस्येच्या दिवशी हा बैलपोळा सण साजरा केला गेला. महाड तालुक्यात या बैलपोळ्याचा सण साजरा केला गेला. बैलपोळा म्हणजे शेतकरी आणि बैल यांच्या अनन्यसाधारण प्रेमाचा सण. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आपुलकीचा, वात्सल्याचा बैलपोळा सण महाड तालुक्यातील कोकरे, काचले, कोळोसे इत्यादी गावांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर बैलपोळा सण साजरा करण्याचं खांबे गुरुजी बैलगाडी शर्यत संघटनेचे तिसरे वर्ष आहे. कोळोसे गावातील शेतकरी स्वरूप सुभाष खांबे व कोकरे गावातील शेतकरी राजेश काशीराम साळवी यांच्या मालकीचा शेतीच्या सर्व प्रकारच्या कामात तरबेज असलेला तसेच रायगड जिल्ह्यातील बैलगाडी शर्यत क्षेत्रात नामांकित व लोकप्रिय असलेल्या *बकासुर_८५५* या बैलाला पुष्पहार घालून, शिंगांना रिबीन बांधून, हळद कुंकू लावून सजवून त्याची कोकरे गावात घरातील महिलांनी आरती ओवाळून पूजा करण्यात आली. नंतर त्याला पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. हा सण साजरा करण्यासाठी स्वरूप मुन्ना खांबे, राजेश साळवी, गणेश जाधव, ओंकार पवार, सुमित मोरे, आकाश साळवी, संघराज साळवी, सौ पूजा राजेश साळवी व कुमारी आयांश साळवी उपस्थित होते.
नाही खाल्लं.